जीवन कामात गुंतला तो जीवाची माय मध्ये जीवा गेली दूरच्या शेताला पोटा पाण्याच्या वडीन जीव कामात गुंतला वटी आलेल्या वटीवर धुडक्याची एक वटी एकी मधी गर्भ तांना एक कापसाच्या साठी वटी आलेल्या वटीवर धुडक्याची एक वटी एकी मधी गर्भ तांना एक कापसाच्या साठी कोंड गोंड एकच काणी झाली दुपार इखाली माये गेली सावलीला झोपाळल्या तुरी खाली आसपासच्या रानात आणि माणसाचा खारा चिडी चिप पाखराची भर उन्हाचा पहारा घास कुटका खाऊन जरा टेक गेली पाठ आल्या तेका एक एक कडा हात पाय झाले घामा घामाघुंब झाली माळ कावरली बावरली बावर अली रेटा देऊन हाताला कशी कशी सावरली, सावरता, सावरता उठली जोरात आड रानात तर कापली उरात पुढी काय झालं त्याच माईला नवत भान जणू पडले पाखरू बिन वारसी उतान आस पासच्या रानात नाही माणसाचा थारा चिडी चिप उन्हाचा पहारा घास कुटका खाऊन जरा पाठ आल्या एका एकी पाये माय कावरली बावरली रेटा देऊन हाताला कसी बशी सावरली सावरता सावरता कळ उठली जोरात आड रानात हरण खरं कापली उरात पुढे काय झालं त्याच माईला नवत भान जणू पडलय पाखरो बिन वारशी उतान आणि सुधी वर तव्हा कुसरिकांनी झालेली मातीवर वल्ला गोळा माती तोंडात तो गेली बाळा तीन झाली माय जशी सीता वनवाशी नव अंकुश खेळले जसे झाडा झुडपाशी खाली वरी धुडक्यात कापसाच्या डाली मला घालून माईन डाल उचलली आधी नाही अंगामध्ये बळ तरी माय करारली वल्ली कच्ची बाळातील तीन मध्ये उतरली माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा तरी धिराच्या माईन नाही दिला कणा माय सांगत की अशाच बघा जुन्या पाण्या तुझ्या जन्माच्या येळला बाळा नवचारे कण्या कस फुटावरे दूध कशी भराव कंबर पोट मोठ जगबि कच्चे खाऊन भरून कंबर त्याच्यासाठी बाप तुहा धुंडू लागला डोंगर असा झाला जन्म झाली सगळ याची दैना असा झाला तुहा जन्म झाली सगळ याची दैना काय सांगू एक एक तुझ्या जलमाची कैना भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊ भर उन्हात जन्मलास माती तोडात घेऊन वाढलं अस ये मातीच खाऊन मातीसाठीच जगाव मातीसाठीच मराव मातीसाठीच जगाव मातीसाठीच मराव बाळा माती, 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 माती लई फोड तिला कसं इसराव बाळा 네, माती लई फोड तिला कसं